माझं मूळ गाव कोहळी या गावी आत्ताच मतदान करून मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अतिशय आनंद होत आहे. केलेला आहे की ही माझी शेवटची निवडणूक आहे. आतापर्यंत करतो की सर्व हदगाव आणि हिमायतनगर मधील मतदार बंधू भगिनींनो, मला एक वेळेस साथ द्या, मी या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून दाखवील एवढी विनंती करू. आत्मविश्वास आहे की 30-32 हजारापेक्षा जास्त आपण निवडून येऊ यावेळेस निश्चित. मी जे फिरतो, कालच हदगावमध्ये नगराध्यक्षाला पकडलं, परंतु त्याचं नाव येऊ दिलं नाही. ठीक आहे, जनता पैशाला भुलणार नाही.